बघ, आता प्रत्येकजण <clears throat> आपापल्या परीने सर्वे करत आहे. सगळ्या महाराष्ट्राचा, देशाचा पण झालेला आहे, तो भाग वेगळा आहे. परंतु रायगडमध्ये आजच्या मितीला आमच्या युतीमधले 5 आमदार आम्ही आहोत आणि एकच उबाठाचा आमदार आहे. आणि त्या अनुषंगाने 5 आमदार असताना जर आम्ही आमची सीट आणू शकलो नाही तर मग ते चुकीचं आहे. जे काही सर्वे करणारे आहेत <clears throat> त्यांना आम्ही निवडणूक झाल्यानंतर दाखवून देऊ वस्तुस्थिती काय आहे ते.
अंबादास दानवे देखील हे उबाठा गटामध्ये नाराज आहेत. ते येणाऱ्या काळामध्ये.
तो असला तर आमचं दार खुलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आपली दारं खुली ठेवलेली आहेत. जे तिकडं कोण नाराज असतील त्याला आम्ही असं.
आता तुमच्या मूळ अंगणवाडीचा, मिनी अंगणवाडीचा प्रश्न सुटवला. एक रकमी तुम्हाला रिटायर झालेला यांना लाभ होता, तो विषय आम्ही सुटवला. आता पेन्शन आम्ही करतोय, ग्रॅच्युएटी आम्ही करतोय, मानधनाचा प्रस्ताव सुद्धा आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे सगळं एकाच वेळेला नाही सुटणार. तुम्ही साधारणपणे बघितलं तर 6 महिन्यामध्ये तुमचे 10 पैकी 9 प्रश्न मी सोडवलेले आहेत. मग दावा सोडून टाका. नाही, आता तुमची मानधन तर 2023 मध्येच वाढ झालेली आहे ना. आम्हालाही प्रस्ताव ठेवत असताना शासनापर्यंत ठेवावा लागतो.
अनोखा कार्यक्रम म्हणून शून्य थकबाकी उद्दिष्ट 2023 मध्ये ठेवलं आणि माझ्या संपूर्ण गुहागरवासियांनी, गुहागर तालुक्याने हे उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता अनमोल सहकार्य केलं आणि या सहकार्यातून गुहागरची घरगुती व्यापारी थकबाकी निरंक झाली.
तेच उद्दिष्ट आपण 2024 मध्ये ठेवलं आहे. आणि येथील सर्व माझा engineer staff, billing staff, technical staff मेहनत घेतोय आणि परत तीच अपेक्षा आहे मला गावकऱ्यांकडून की परत आपण संपूर्ण आपले वीज बिले भरून MSEBला, महावितरणला सहकार्य करतील आणि माझी यावर्षीची पण 2024चं उद्दिष्ट जे निरंक थकबाकी, शून्य थकबाकी, 100% वसुली हे पूर्ण होईल ही मला आशा आहे. ह्या दृष्टीने आपण हे 3 वर्ष सलग रॅली काढतोय आणि ही रॅली आपली यशस्वी होईल याकरता सर्व आपल्या जनमानसातून किंवा जनतेतून प्रतिसाद मिळतोय आणि शून्य थकबाकी उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करावा. उद्दिष्ट एकच आहे की जर थकबाकी शून्य झाली तर कोणाचाही विद्युत पुरवठा खंडित होणार नाही आणि कुणीही अंधारात जाणार नाही. ही अपेक्षा व्यक्त करून सगळ्यांनी वीज बिल भरावं, सहकार्य करावं असं मी या ठिकाणी सांगतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.